गाणं आवडतंय?
हो.
आता आहे ना, आपण छान गाणं म्हणायचं. मी म्हणणार आधी, मग तुम्ही माझ्या मागं म्हणायचं, हं? आता आधी ऐका. एक होता काऊ, एक होती चिऊ. म्हणा.
एक होता काऊ, एक होती चिऊ.
मोठ्याने म्हणायचं.
एक होती
काऊ, एक होती चिऊ.
एक होता काऊ, एक होती चिऊ.
मोठ्याने. अजून मोठ्याने. एक होता काऊ, एक होती चिऊ.
एक होता काऊ, एक होती चिऊ.
आई शिवराज म्हणतच नाही. तुम्ही जोपर्यंत म्हणणार नाही तोपर्यंत मग मोठ्या आवाज येणार नाही. एक होता काऊ, एक होती चिऊ.
एक होती काऊ, एक होती चिऊ.
तुम्ही आहेत की नाही शाळेत येतात का नाही?
हो.
मग गाणं आवडतं का नाही?
हो.
मग मोठ्याने म्हटलं तरच गाणं छान वाटते बघ.
एक
एक होता काऊ, एक होती चिऊ. म्हणा मोठ्याने.
एक होता काऊ, एक होती चिऊ.
एक होता काऊ, एक होती चिऊ.
एक होता काऊ, एक होती चिऊ.
मोठ्याने. दोघांची होती गट्टी खूप खूप.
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 दोघे म्हणायचे, म्हणा, दोघे म्हणायचे,
दोघे म्हणायचे,
शाळेत आपण जाऊ.
शाळेत आपण जाऊ.
दोघे म्हणायचे, शाळेत आपण जाऊ.
दोघे म्हणायचे, शाळेत आपण जाऊ.
डब्यात आणायचे गोड गोड खाऊ.
डब्यात आणायचे गोड गोड खाऊ.
तुम्ही मोठ्याने म्हणतच नाही. डब्यात आणायचे गोड गोड खाऊ.
डब्यात आणायचे गोड गोड खाऊ.
एक होती चिऊ, एक होता काऊ.
एक होती चिऊ, एक होता काऊ.
दोघांची होती गट्टी खूप खूप.
दोघांची होती गट्टी खूप खूप.
ते दररोज कुठे जायचे मग? शाळेत जायचं म्हणायचे. आणि मग ते काय आणायचे डब्यात?
गोड गोड खाऊ.
गोड गोड खाऊ. आणि मग आता चिऊ आणि काऊ म्हणायचे, तो खाऊ आपण, खाली बसा, मिळून खाऊ.
मिळून खाऊ.
गोड गोड खाऊ, मिळून खाऊ.
गोड गोड खाऊ, मिळून खाऊ.
मोठ्याने म्हणा. गोड गोड खाऊ, मिळून खाऊ.
गोड गोड खाऊ, मिळून.
मोठ्याने. डब्यात काय आणला?
मी काय नाही.
तू काही नाही आणलं. गोड गोड खाऊ काय काय असतो रे?
शिरा.
शिरा, पेढा, हा? काय?
केक.
केक, हा.
पुन्हा कुल्फी.
गुलाबजामुन.
कुल्फी.
कुल्फी.
Ice cream.
Ice cream.
कोण बी.
कोण बी असतो. छान. आता काय काय म्हणायचं हे गाणं तुम्ही, हे पण गाणं घरी दाखवायचं म्हणून ना. छान छान छान.